दुष्काळावर मात करण्यासाठी सरकारचा टंचाई कृती आराखडा तयारच झाला नाही, असा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी केला. दुष्काळी भागात जनावरांच्या चाऱ्याचं मोठं संकट निर्माण झालंय, त्यामुळे चारा आणि पाण्याची व्यवस्था करून द्या अशी मागणी भाजप आमदार Gopichand Padalkar यांनी प्रशासनाकडे केली आहे. जनावरांसाठी चारा आणि पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी पडळकर यांनी केली. दरम्यान सरकारचा टंचाई कृती आराखडा तयारच झाला नाही असा आरोप Ambadas Danve यांनी केला. Ambadas Danve यांनी सरकारवर आरोप केलेले आहेत. आराखडा तयारच झालेला नाहीये असं दानवे म्हणतायत.
जनावरांचा चारा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. आज पर कॅपिटा कशा पद्धतीनं माणसाला, मनुष्याला, जनावराला पाणी लागतं, त्याचा साठा आपल्याकडे आहे का, नसेल तर तो सप्लाय कसा करायचा,
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
या सगळ्या गोष्टीची गरज असते. पण हे कुठेही झालेलं नाही. टंचाई कृती आराखडा कुठेही तयार झालेला नाही.
इथं सगळी परिस्थिती बघितल्यामुळं त्यांना सांगतो की इथं चाऱ्याची प्रचंड वाईट भीषण दुरावस्था आहे. तात्काळ यांना चारा उपलब्ध करून द्या. दुभती जनावरं खूप लाख लाख दीड दीड लाख रुपयाची जनावरं लोकांनी आणलेली आहेत, ती आता कवडी मोल दरानं विकली जात आहेत. वीस हजार पंचवीस हजार रुपये त्या जनावराचा भाव झालेला आहे.